डबोला सावकर वाता याजाचा धंदा करणारा. अरे मर्दाला 40 एकर जमीन होती रामा. हा राम राजा रामा राजा. सावकाराच्या नादी लागून याजानं पैसे काढले रामा. न न न न न न न न. काही दिवस सावकाराचे पैसे फेडता नाही आले, म्हणून त्याच्या घरात काय होतं, काय होतं तर त्याच्या घरामध्ये सोन्यासारखी एक बाई होती. सावकाराची नजर गेली त्या बाईवर. सावकाराची नजर गेली त्या बाईवर. त्या पिण्या दादाला सांगतो ना, नसतील याजाचे पैसे फेडता याना, नसतील याजाचे पैसे फेडता येणार. उद्या नाही राहणार तुझी बायको तुझ्या पाण्याला, उद्या नाही राहणार तुझी बायको तुझ्या पाण्याला. पिण्याच्यातून नाही पैसे फेडता आले 1 लाख आणि बाजरी घेल होती रामा. न न न न न न न न. डबुल्या सावकरला हा ना बलात्कार केला त्याच्या बायकोवर रामा. न न न न न न न न. बलात्कार केला त्याच्या बायकोवर. पवाडा सांगतो तुम्हाला करता करविता रे रामा. पहिल्याला गेलं होतं आणायला आणि झालं मधी रामा. न न न न न न न न. बाईनं पोलीस कंप्लेंट केली यावल्या तालुक्याला, बाईने पोलीस कंप्लेंट केली रे ला ला. पोलिसाने त्या सावकाराला फासावर चढवलं रामा. न न न न न न न न. पोलिसाने त्या सावकाराला फासावर चढवलं रामा. न न न न न न. डबुल्या सावकर गेला फासाला, गाव झालं आनंदान रामा. न न न न न न न न रामा. न न न न न. सावकाराचा धंदा करू नका, सावकाराचा धंदा करू नका, त्याचे पुढले परिणाम लई मागात रामा. न न न न न न न न. त्याचे पुढले परिणाम रामा. न न न न न. गावनं कधीच याजाचा पैसा घेतला नाही, जेवढे आले तेवढेच खातील रामा. न न न न न न. याज घ्यायचं असेल तर सरकारी बँकिंगचं घ्या ना, याज घ्यायचं असेल तर सरकारी बँकेचं घ्या ना रामा न न न न न न. याज घ्यायचं असेल तर सोसायटीचे घ्या ना, पण खाजगी सावकाराचं याज घेऊ नका रामा न न न न न न न रामा न न न न न न न न. त्याचे परिणाम पुढले होत्या, पण बाईला मारलं ना सावकारानं रामा न न न न न न. बलात्कार होतो म्हणून तर त्याच्यामुळं सावकाराचा पवाडा गायला shyam sonaawaneमराठी रामा न न न न न न न न. ठाणगावचे रे गणपतीनं दिली साथ, नवशा गणपती हाय जोडीला रामा न न न न न न. विठ्ठल खंडेरावाची साथ हाय पवाड्याला, म्हणून पवाडा गायला यूट्यूब चॅनलवाल्याला रामा न न न न. उद्या संध्याकाळी लोड होतो हिडीव, सकाळी तुम्हाला पाहायला भेटल रामा न न न न न. खंडेरायाच्या कृपेने पवाडा केला साजर रामा न न न न न न.